मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी अखेर संघर्ष करत उज्ज्वला थेटे या महिलेने उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी सचिन मुळीक यांच्याकडे पोलीस बंदोबस्तामध्ये दाखल केला आहे. अनगर गावामधील बिनविरोध ग्रामपंचायत निवडणुकीची परंपरा होती. अनगर ग्रा नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर बिनविरोध निवडणूक करण्याच्या मार्गावर माजी आमदार राजन पाटील व त्यांचे समर्थक होते. बिनविरोधची परंपरा उज्ज्वला थिटे यांनी मोडीत काढत एक नवा इतिहास अनगरमध्ये घडवला आहे.
मध्ये निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. गेली तीन ते चार दिवस झालं प्रयत्न करत होते. अनगर नगरपंचायत नगराध्यक्षपदासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल करायचा होता, मी त्यासाठी इच्छुक होते. गेली चार दिवस झालं मला तो उमेदवारी अर्ज दाखल करता येत नव्हता, कारण रस्त्याने सगळे ट्रॅक्टर्स, वेगवेगळ्या गाड्या, वेगवेगळ्या रस्त्याने माणसं काही उभा केलेली होती, त्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकत नव्हतो. आणि पोलीस संरक्षण दोन तीन मी मागत होते तर मला पोलीस संरक्षण दिलं जात नव्हतं. मी कालही प्रयत्न केला तर एक दहा ते पंधरा गाड्या माझ्या मागे परत पाठलाग करत होत्या.
अनिकेत, थोडं खाली घे.
त्यामुळं काल मी police station, Mohol police station येथे खूप त्यांना विनवणी केल्यानंतर आज P I sir Hemant Shendge यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी भरपूर मला सहकार्य केलं. त्याबद्दल हेमंत शेंडगे सर तुमचे खूप खूप मी आभारी आहे की त्यांनी पोलीस संरक्षणाचा ताफा आम्हाला दिला आणि आम्ही सुरक्षितरित्या तिथं गेलो. तिथे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि तिथून आम्ही व्यवस्थित शेंडगे सरांच्या नेतृत्वाखाली आम्हाला व्यवस्थित तिथं पोहोचलो.
त्यांचं असं मत आहे, म्हणजे राजन पाटलांचं असं मत आहे की बाबा त्यांनी नगरसेवक पदासाठी जर का अ, विचारणा केली असती आम्हाला तर आम्ही बिनविरोधपणे त्यांना निवडून दिलं असतं. मात्र हा सगळा पब्लिसिटी स्टंट जो आहे तो त्यांनी केलेला आहे, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर दिलं.
बूम बूम बूम. काय चेहरा
पब्लिसिटी स्टंटचं काय, तसं त्या मानानं
बूम खाली.
काय चेहरा दिसत नाही.
जर पाहिलं तर माझा प्रभाग चार नंबर जरी म्हटलं तर तो अनुसूचित जातीसाठी पडलेला होता. मग मी तिथून नगरसेवक कसे होणार होते? आणि दुसऱ्या वॉर्ड त्या वॉर्डमधून जर मी भरायचं म्हटलं माझ्या वॉर्डमधून तर मला सूचक आणि अनुमोदक कुणीही नव्हते. नगरसेवकासाठी दोनची गरज असते. माझा मुलगा एकटाच सूचक आहे. नगराध्यक्ष पदासाठीच्याच इच्छुक मी होते, नगरसेवकासाठी नव्हतेच.
म्हणजे
मोहोळहून रजनीश कसबेसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Mohol.
Thanks for watching Ekmat Digital.